मित्रांनो, 10,000 रुपयाच्या आतमध्ये बेस्ट 5G phone घ्यायचा असेल तर मोटोरोलाने त्यांचा moto G35 5G हा फोन लॉन्च केलेला आहे. हा फोन 10,000 रुपयाच्या आतमध्ये बेस्ट 5G phone का आहे त्याच्याबद्दल आज मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर पहिल्यांदा चॅनलवरती आला असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा असेच व्हिडिओ मराठीतून पाहण्यासाठी. तर मित्रांनो, हा आहे फोनचा बॉक्स आणि हा आहे यामध्ये असलेला फोन. याला मी ऑलरेडी यूज करतोय आणि त्यामुळे हा बाहेर आहे. बाकी या बॉक्समध्ये ज्यात आपल्याला 20 वॉटचं चार्जर बघायला मिळतं आणि सोबतच एक TPU केस देखील त्यांनी दिलेला आहे, त्यामुळे बॉक्समध्ये ज्या दोन्ही गोष्टी देखील मिळतात. आता जर का या फोनच्या डिझाईनबद्दल सांगायचं झालं मित्रांनो तर प्रीमियम वेगन लेदर डिझाईन त्यांनी दिलेली आहे आणि सोबतच एक कलर जो आहे ब्लॅक, तो मॅट फिनिशमध्ये देखील येतो. त्यामुळे जर का तुम्हाला वेगन लेदर पाहिजे असेल तर तुम्ही ते घेऊ शकता किंवा मॅट फिनिशमध्ये येणारा तो फोन देखील घेऊ शकता. अगदी चांगली बिल्ड क्वालिटी याची आपल्याला बघायला मिळते. सोबतच जे फिंगरप्रिंट सेन्सर दिलेलं आहे ते साईड माउंटेड या ठिकाणी बघायला मिळतं आणि बेझल्स वगैरे जे आहेत खूप जास्त नाही, पंच होल डिस्प्ले दिलेला आहे, त्यामुळे एक चांगल्या क्वालिटीचा याची बिल्ड क्वालिटी जी आहे ती खरोखर चांगली आहे. इन हँड फील अगदी चांगला येतो, असं वाटत नाही की हा 10,000 रुपयाच्या आतमधला फोन आहे. नक्कीच तुम्ही हातात घेतल्यानंतर तुम्हाला वाटेल की हा एक चांगला फोन आहे, कारण याचे जे कॅमेरा मॉड्यूल वगैरे जे आहे ते मोटोच्या फोनमध्ये सगळ्या फोनमध्ये जेमतेम सारखंच असतं. त्यामुळे हा फोन जो आहे नक्कीच पहिल्यांदाच तुम्ही जर का हातात घेतला तर महाग फोन तुम्हाला वाटेल. अगदी चांगली याची बिल्ड क्वालिटी आहे. 6.72 इंचचा फुल HD plus 120 hertz refresh rate असलेला डिस्प्ले याच्यामध्ये दिलेला आहे. ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं की बेझल्स खूप कमी आहेत आणि सोबतच याचे व्ह्युइंग अँगल वगैरे जे आहे ते देखील अगदी चांगले आहेत. जर तुम्ही यूट्यूब पाहत असाल तर 1080p 60 FPS वरती जे आहेत याच्यावरती व्हिडिओज प्ले होतील. कलर्स वगैरे अगदी चांगले आहे आणि सोबतच मित्रांनो यामध्ये जे ड्युअल स्टेरिओ स्पीकर मिळतात, डॉल्बी ॲटमॉसचा सपोर्ट मिळतो. त्यामुळे जर का तुम्हाला मूव्हीज वगैरे बघायच्या असतील, तुम्ही खूप जास्त व्हिडिओज बघत असाल तर नक्कीच हा फोन जो आहे तो तुम्हाला आवडेल. या फोनचा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे मित्रांनो हा 10,000 रुपयाच्या आतमध्ये मोस्ट प्रॉबॅबली एक बेस्ट 5G phone आहे. का तर आताच Redmi A4 हा स्मार्टफोन लॉन्च झाला होता, बट त्याच्यामध्ये जे आहेत 5G तो फोन आहे, बट त्याच्यामध्ये कनेक्टिव्हिटीचा इश्यू असा आहे की त्याचं 5G जे आहे जिओ सोबत चालतंय, बट एअरटेल सोबत त्याला प्रॉब्लेम येतोय. बट याच्यामध्ये ज्यात मित्रांनो काहीही प्रॉब्लेम नाही. 12 5G bands यांनी दिलेले आहे, VoNRचा सपोर्ट देखील मिळतो, त्यामुळे कोणत्याही ऑपरेटर सोबत तुम्ही याच्यामध्ये बिनधास्त 5Gचा यूज करू शकता. आणि हे जे पॉसिबल झालेलं आहे याच्यामध्ये जे प्रोसेसर दिलेलं आहे युनिसॉकचं, त्याच्यामुळे हे पॉसिबल झालेलं आहे. नक्कीच मित्रांनो तुम्हाला वाटेल की युनिसॉकचं प्रोसेसर, त्याच्याबद्दल तुम्हाला सांगतो, बट 5G phone जर का तुम्हाला 10,000 रुपयाच्या आतमध्ये घ्यायचा असेल तर हाच एक बेस्ट पर्याय आहे. आता परफॉर्मन्स बद्दल सांगायचं झालं तर यामध्ये जे आहेत युनिसॉक T760 हे प्रोसेसर दिलेलं आहे, LPDDR4X RAM मिळते आणि सोबतच UFS 2.2चं स्टोरेज दिलेलं आहे. नक्कीच मित्रांनो युनिसॉकचं हे जे प्रोसेसर आहे एकदम पॉवरफुल नाही, बट मित्रांनो याच्यामध्ये जी 5G connectivity दिलेली आहे, जर का यांनी स्नॅपड्रॅगनचं प्रोसेसर यूज केलं असतं तर यांना सेम प्रॉब्लेम आला असता. त्यामुळे जे आहेत मोटोरोलाने या ठिकाणी एक वेगळी स्टाईलने ज्यात युनिसॉकचं प्रोसेसर चूज केलं आणि याचा देखील अँतुतू स्कोअर जो आहे तो मित्रांनो 4,60,000 आमच्याकडनं आम्ही जेव्हा याची टेस्टिंग केली तेव्हा मिळाला. डेली लाईफमध्ये तुम्हाला जे आहे 10,000 रुपयाच्या आतमध्ये नक्कीच तुम्ही जर का खूप जास्त गेमर वगैरे असाल, खूप जास्त यूज करत असाल तर हा फोन म्हणजे 10,000 रुपयाच्या आतमध्ये तुम्ही फोनच घेणार नाही एकतर. बट जे लोक 10,000 रुपयाच्या आतमध्ये फोन घेणार आहे त्यांच्यासाठी हा बेस्ट पर्याय आहे. 4,60,000 पेक्षा जास्त अँतुतू स्कोअर येतो. सगळे ॲप्लिकेशन वगैरे ज्या डेली लाईफमध्ये एकदम स्मूथ चालतात आणि नॉर्मल गेमिंग जी आहे ती देखील तुम्ही याच्यामध्ये करू शकता. त्यामुळे प्रोसेसर वगैरे बघितलं, 4 GB RAM, 128 GB storage यांनी दिलेलं आहे आणि एकच व्हेरियंट याच्यामध्ये आहे. त्यामुळे चांगला परफॉर्मन्स जो आहे 10,000 रुपयाच्या आतमध्ये तुम्हाला मिळेल. Best 5G, त्याच्यामुळेच हा फोन बनलेला आहे. आणि मित्रांनो, यामध्ये जे आहेत एक अँड्रॉइड अपडेट मिळणार आहे, म्हणजे हा अँड्रॉइड 14 वरती आता आहे, अँड्रॉइड 15 तुम्हाला मिळेल आणि 3 वर्षाच्या सिक्युरिटी अपडेट देखील मिळतील. बट मला असं वाटतं की अँड्रॉइड 15 वरती जर का हा फोन आला असता आणि अँड्रॉइड 16ची जर का अपडेट याच्यामध्ये मिळाली असती तर हा खूप जास्त चांगलं झाला असता. बट या प्राइस सेगमेंटमध्ये खूप सारे ब्रँड जे आहेत मित्रांनो जास्त काही गोष्टी देत नाही, त्या देखील जर का कम्पेअर केल्या याच्यासोबत तरी देखील 1 वर्षाची अपडेट म्हणजेच अँड्रॉइड 15चे अपडेट याच्यामध्ये मिळेल आणि 3 वर्षाचे सिक्युरिटी अपडेट मिळणार आहे. बाकी मोटो सिक्युअर वगैरे हे फीचर्स देखील मिळतात, त्यामुळे हा फोन जो आहे त्या बाबतीत देखील नक्कीच चांगला आहे. आता मित्रांनो महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुम्ही फोन 10,000 रुपयाचा घ्या किंवा 1 लाखाचा घ्या, सगळेजण विचारतात याचा कॅमेरा कसा आहे. तर यामध्ये ज्या 50 मेगापिक्सलचा मेन कॅमेरा दिलेला आहे आणि 8 मेगापिक्सलचा अल्ट्रा वाईड कॅमेरा देखील मिळतो. बऱ्याच फोनमध्ये 2 मेगापिक्सलचा एक सेन्सर दिलेला असतं, बट मोटोरोलाने ज्या 50 मेगापिक्सलच्या मेन कॅमेरासोबत 8 मेगापिक्सलचा अल्ट्रा वाईड कॅमेरा दिलेला आहे. त्यामुळे फोटोज वगैरे नक्कीच चांगले येतात. 10,000 रुपयाच्या मानाने हे फोटोज तुम्ही बघू शकता, चांगले फोटोज येतात. आणि सोबतच सेगमेंट हायेस्ट 16 मेगापिक्सलचा सेल्फी कॅमेरा देखील यांनी दिलेला आहे. त्यामुळे फोटोज जे आहेत मेन कॅमेऱ्याचे असतील किंवा सेल्फी कॅमेऱ्याचे असतील, दोन्ही फोटो जे आहेत नॉर्मल चांगल्या क्वालिटीचे येतात. या प्राइसमध्ये मी त्या देखील पॉईंटने जर का याच्याकडे बघितलं तर याचा कॅमेरा देखील मित्रांनो नक्कीच चांगला आहे. आणि एक महत्त्वाचा पॉईंट मित्रांनो, या फोनमध्ये ज्यात तुम्ही 4K मध्ये व्हिडिओ रेकॉर्ड करू शकता. या प्राइसमध्ये बाकी फोनमध्ये तर हे ऑप्शन मिळत नाही आणि हो, याला तुम्ही चांगल्या फोनसोबत कम्पेअर सुद्धा करू शकत नाही, बट या प्राइसमध्ये हे ऑप्शन मिळतंय, हीच एक चांगली गोष्ट आहे. आता मित्रांनो मेन पॉईंट याची प्राइस काय आहे, तर याच्यामध्ये एकच व्हेरियंट बघायला मिळतो, 4 GB 128 GB आणि त्याची प्राइस आहे 9,999 रुपये. आणि त्यामुळेच मी तुम्हाला म्हटलं की या प्राइसमध्ये हा एक बेस्ट फोन आहे किंवा एक बॅलन्स फोन आहे असं म्हणू शकता तुम्ही. चांगली कनेक्टिव्हिटी आहे, प्रोसेसर जे आहे ओके आहे, डेली लाईफमध्ये तुम्हाला काहीच प्रॉब्लेम मिळणार नाही. 5000 mAhची बॅटरी याच्यामध्ये दिलेली आहे, 20 वॉटचं चार्जर सोबतच मिळतं, कॅमेरा जो आहे तो देखील बॅलन्स बघायला मिळतो. आणि ओव्हरऑल जर का हा फोन तुम्ही बघितला तर मी तरी म्हणेल की माझ्या हिशोबाने 10,000 रुपयाच्या आतमध्ये हा फोन तुम्ही नक्कीच घेऊ शकता. हा एक बेस्ट बॅलन्स फोन आहे 10,000 रुपयाच्या आतमध्ये, जो की एक चांगले फीचर्स तुम्हाला प्रोव्हाइड करतो. त्यामुळे जर हा फोन तुम्हाला घ्यायचा असेल तर लिंक बायोमध्ये दिलेली आहे. इतर तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आणि हो, असेच व्हिडिओ मराठीतून पाहण्यासाठी मित्रांनो लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. असाच सपोर्ट राहू द्या, जेणेकरून मी तुमच्यासाठी असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ जे आहे ते नक्कीच घेऊन येत राहील.